Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
ॲडव्होकेट आशा शिरसाट यांची सायकलवरून पंढरपूर वारी. हौशी सायकलवीर ॲडव्होकेट सौ आशा लक्ष्मण शिरसाट पाटील यांनी सायकलवरून पंढरपूर साडेतीनशे किलोमीटरचे अंतर पार करीत पंढरपूर गाठत विठुरायाचे दर्शन घेतले. छत्रपती संभाजीनगर जिल्हा सायकल असोसिएशन आयोजित छत्रपती संभाजीनगर ते पंढरपूर सायकल वारीत त्या सहभागी झाल्या होत्या. शनिवारी सकाळी सहा वाजता वारीला सुरुवात केली आणि सोमवारी त्यांनी पंढरी गाठली. सौ आशा शिरसाट पाटील या अनेक सामाजिक उपक्रमातही सहभागी होत असतात. सध्या त्या रोज पंधरा ते वीस किलोमीटर सायकल फेरी करत असतात. छत्रपती संभाजीनगर जिल्हा सायकल असोसिएशन हे गेल्या चार वर्षांपासून पंढरपूर वारीचे नियोजन करीत आहेत. ॲडव्होकेट सौ आशा शिरसाट या प्रथमच या वारीत सहभागी झाल्या. त्यांनी सायकलवरून साडेतीनशे किलोमीटरचे अंतर दोन दिवसात पार केले. पंढरपुरात राज्यभरातून आलेल्या हजारो हौशी सायकलवीरांचा रिंगण सोहळा झाला, त्यात देखील त्या सहभागी झाल्या होत्या. सायकलवरून पंढरपूर वारी करणे हा एक सुखद अनुभव होता. वारी मार्गावर पर्यावरणासोबतच वृक्ष लागवडीचाही संदेश आम्ही दिला, अशी प्रतिक्रिया सायकल वारी पूर्ण केल्यावर दिली. सायकलिंग करणे हा आरोग्याच्या दृष्टीने उत्कृष्ट व्यायाम असल्याचेही त्यांनी सांगितले. संभाजी सेनेसह सह्याद्री प्रतिष्ठान, वर्धमान भाऊ मित्र मंडळांनी देखील त्यांच्या सायकल वारीचे कौतुक केले. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.